उमेदवार देणार नाही तर का पूजा करणार का? तुम्ही आमच्या वहिनींना पाडला तर आम्ही तुम्हाला पाडणारच आहे, हे साहजिक आहे. खोटं नाटं बोलण्याचं त्यांचं काम आहे. कोणीही पैसे परत घेणार नाही. त्या वरिष्ठ नेते आहेत, त्यांना काय बोलायचं ते बोलतील. अजित पवार फिट आहेत की अनफिट आहेत हे सर्वांना दिसत आहे. आम्ही इतक्या योजना काढल्या आहेत, त्यामुळे विरोधक हे मागे गेले आहेत. सर्वांनी मर्यादेत राहून बोलायला पाहिजे. तसेच कुणावरही बोलताना त्यांचा दोनदा विचार करायला पाहिजे. आपण बोलल्यानंतर अडचणीत येतो. आमच्या पक्षाचे असेल किंवा विरोधक असेल, त्यांनी बोलताना सन्मानाने बोलायला पाहिजे. काही भानगड नाही आहे. महायुतीत सगळे बरोबर सुरू असून आम्ही दोनशेच्या वर जागा जिंकणार आहोत.
कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री आणि अजित पवार यांच्यामध्ये एका फाईलवर फाईलवरून वाद झाला याची माहिती आहे.
हे काय भानगड झालं नाही. नाही नाही काय नाही, वाय फाईल वाईल ते ते सगळं
सगळं आली आहे का माहितीमध्ये? सगळं आलवेल आहे माहितीमध्ये सगळं आलवेल आहे का? कारण हेच आता वाद समोर आला आहे.
महायुती ऑल वेल आहे, दोनशेच्या वर सीट येतील निवडून.
अ, सर, अ, काल अजित
हां, पडलेले आहेत.
सर, विधायक नितेश राणे जो है बार बार पुलिस वाले को इस प्रकार के वक्तव्य कर रहे हैं, क्या बोलेंगे?
नितेश नितेश नितेश
नहीं, वो गलत है. वो उसने अपन अपने मर्यादा में रह के बात करना चाहिए और अ, किसी के बारे में भी अपन बात करते हुए दो बार सोचना चाहिए. कुछ भी हम बोल दिए तो फिर बाद में अड़चन में आ जाते. कोई भी हो, हमारा पार्टी को हो, विरोधी हो, वो अपन सम्मान रख के बात करना चाहिए.
सरकारने सर
रोहित पवार रोहित पवार
आपण देणार आहोत.
महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत, मात्र सुप्रिया सुळे म्हणतात बही महिलांना की लवकर पैसे काढून घ्या, नाही तर हे सरकार तुमच्या खात्यातून पुन्हा कापून घेईल.
पैसे काय कापणार नाही, हे काय खोटं नाटक त्यांचं काम आहे. ठीक आहे, ते ते वरिष्ठ नेता आहेत, त्यांना काय बोलायचं ते बोलतील. आमच्या सरकारने जे निर्णय घेतलेला ते निर्णय आम्ही पाळत आहोत, ते महत्त्वाचं आहे महत्त्वाचं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते अजितदादा पवार यांना संजय राऊतांनी ते राजकारणामध्ये अनफिट आहेत असं म्हटलं आहे.
ठीक आहे, फिट आहे का अनफिट आहे, आता आपण तुम्ही पाहताय सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. सगळ्यांचं आपण शेतकऱ्यांचं कर्ज मा आपल्याला जे इलेक्ट्रिक मोटर आहे एक ते साडेसात हॉर्स पॉवर ते माफ केलेलं आहे. आपण तीन सिलेंडर महिलांना आपण देणार आहोत वर्षामध्ये. हे सगळे चांगले कार्यक्रम आहे. आमचे जे ब बंधू आहेत, मुलं आहेत, आमचे भाऊ आहेत, त्यांच्याकरता सहा हजार, आठ हजार, दहा हजार आता तुम्ही ऐकलेच. हे सगळे कार्यक्रम आहे. वयोवृद्ध लोक आहेत, तीर्थयात्रा करता आपण निधी आपण देत आहोत. सगळं काय बिलकुल आमच्या घोषणा हे सगळं पाहून विरोधक जरा मागे पडलेले आहेत.
सर, विधायक.
नितेश नितेश रोहित पवार म्हणाले की अजित पवार आपल्या गुटामधून अज- रोहित पवारच्या विरुद्ध कोणी उभे करणार का?
नाही करणार तर काय पूजा करणार आम्ही? करणार आहे जोबा. ते ते पॉलिटिक्स आहे. ते त्यांनी आजी आजी आमचे वहिनीला पाडले तर आम्ही त्यांना पाळणारच, साहजिक आहे.
ठीक आहे.
विद्युत बिलच्या बाबतीत सांगा ना.